सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा जयघोष, फटाक्यांची आतिषबाजी, डीजेच्या तालावर बेधुंद होऊन नाचणारी तरुणाई अशा उत्साहपूर्ण वातावरणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलंय. nashik आणि nashikरोडसह शहरात ठिकठिकाणी काढण्यात आलेल्या चित्ररथांच्या मिरवणुकांनी लक्ष वेधून घेतलं. शहरामध्ये ठिकठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा उत्साह दिसून आलाय. nashik रोड जयंती उत्सव समितीच्या वतीने बसस्थानक परिसरामध्ये भव्य दिव्य व्यासपीठ उभारण्यात आले. या ठिकाणी असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. फटाक्यांची तुफान आतिषबाजी करण्यात आली आहे. सायंकाळी सहा नंतर चित्ररथांच्या मिरवणुका दाखल होण्यास सुरुवात झाली. जेल रोड, देवळाली गाव, सिन्नर फाटा आदी भागातून दाखल होणाऱ्या चित्ररथांचे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ स्वागत करण्यात येत होतं. त्यासाठी राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांकडून व्यासपीठ उभारण्यात आलं होतं. जयंती सोहळा डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी परिसरातून आंबेडकर प्रेमी हजर झाले होते. लहान मुलांपासून आबालवृद्धांसह साऱ्यांनीच आनंद लुटला. डीजेच्या तालावर तरुणाई बेधुंद होऊन नाचत होती. त्यातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा जयघोष करण्यात येत असल्यामुळे परिसर अवघा दुमदुमून गेला होता. तसेच सीबीएस जवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा लंडनमधील निवासस्थानाचा देखावा सादर करण्यात आला. या ठिकाणी पालकमंत्री दादा भुसे, मंत्री छगन भुजबळ यांच्यासह राजकीय पक्षांचे नेते, कार्यकर्ते यांनी उपस्थित राहून डॉक्टर आंबेडकर यांना अभिवादन केलंय. तसेच देखावा पाहण्यासाठी आंबेडकर प्रेमींनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं दिसून आलं. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.